महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम सध्या घराघरात लोकप्रिय आहे. केवळ महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण जगभरात या कार्यक्रमाचा मोठा चाहता वर्ग आहे. हास्यजत्रेमुळे अनेक नवोदित कलाकारांना प्रसिद्धी मिळाली. या कार्यक्रमाने महाराष्ट्रातल्याच नव्हे तर जगभरातल्या अनेक प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. या कार्यक्रमाचे अनेक चाहते आहेत. कोरोना काळातही या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन केलं होतं. हास्यजत्रेची संपूर्ण टीम यापूर्वी अमेरिका, ऑस्ट्रेलिया, सिंगापूर दौऱ्यावर गेली होती. आता पुन्हा एकदा हे हास्यवीर कलाकार परदेशातील चाहत्यांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाले आहेत. महाराष्ट्राची हास्यजत्रा जून महिन्यात दुबईला जाणार आहे. दुबईमध्ये या कार्यक्रमाचे शोज पार पडणार आहेत. या कार्यक्रमाचे लेखक, अभिनेते म्हणून ओळखले जाणारे समीर चौगुले यांनी या संदर्भात एक पोस्ट शेअर करून ही माहिती दिली आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचा दुबई दौरा 2 जून 2024 पासून चालू होणार आहे. शेख राशीद थिएटरमध्ये याचा पहिला शो पार पडणार आहे. याबद्दल समीर चौगुले लिहितात, आम्ही हास्यजत्रेचा लाईव्हचा दुसरा सीझन सुरू करत आहोत. आमच्या संपूर्ण टीम बरोबर दुबईमध्ये अनिकेत आमटे आणि अमित फाळके उपस्थित असतील. आम्ही सगळे कलाकार लाईव्ह सादरीकरण करणार आहोत. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा दौरा यशस्वी करा. दरम्यान दत्तू मोरे, रसिका वेंगुर्लेकर, ईशा डे, प्रभाकर मोरे, चेतना भट, नम्रता संभेराव, समीर चौगुले, प्रसाद खांडेकर, ओमकार राऊत हे कलाकार दुबई दौऱ्यावर जाणार आहेत. त्यामुळे प्रेक्षकांमध्येही कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. अनेकांनी पृथ्वीक, निखिल बने, शिवाली यांसारखे कलाकार दुबईला येणार नाहीत का, असे प्रश्न समीर चौगुलेंना विचारले आहेत. आता दुबईला कोण कोण जाणार आणि हे कलाकार तेथील प्रेक्षकांना खळखळून हसवून आणखी काय काय धमाल करणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान याआधी अमेरिका, ऑस्ट्रेलिया, सिंगापूर अशा परदेशात पार पडलेल्या हास्यजत्रेच्या लाईव्ह कार्यक्रमांना प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला होता. तर तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रामधील कोणतं पात्र सर्वाधिक आवडतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.